पंढरपूर येथील सुप्रसिद्ध डॉ. निकम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला आज रोजी माननीय केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार यांनी शुभेच्छा भेट दिली. यावेळी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते ट्युलिप सिटीस्कॅन या अद्ययावत यंत्रसामग्रीचे उद्घाटन करण्यात आले. डॉ. प्रशांत निकम हे ऑर्थो सर्जन असून त्यांनी इंग्लंड, फ्रान्स येथील विविध विद्यापीठामधून फेलोशिप मिळवलेली असून त्याचप्रमाणे तेथील ज्ञानाचा फायदा सर्वसामान्य रुग्णांना व्हावा अशी अपेक्षा व मार्गदर्शन शरदचंद्रजी पवार यांनी आज केली. सर्वसामान्य रुग्णांची सेवा डॉ. प्रशांत निकम यांच्या हातून घडावी अशी पांडुरंग चर चरणी प्रार्थना देखील पवार यांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील, उद्योजक नागेश फाटे, दिनकर बापू कदम, संतोष कोकाटे व पंढरपूर शहरातील नामांकित डॉक्टर उपस्थित होते.